बघा, दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर्स ऐंशी रुपयास विकत घेतला, त्यावर कंपनीने वीस टक्के लाभांश जाहीर केला, तर गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर किती असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा? शेअर्स या घटकावर आधारित हा प्रश्न. शेअरचा मूळ भाव, लेकरांनो लक्ष द्या, शेअर्सचा मूळ भाव किंवा शेअर्सची मूळ किंमत म्हणा, दहा रुपये किमतीचा हा शेअर्स आहे. इथं लक्षात घेण्याच्या गोष्टी अशा, शेअर्सची किंमत आहे दहा रुपये, हा खरेदीचा भाव, त्या माणसानं जी खरेदी केली ऐंशी रुपयास विकत घेतला या ग्रहस्थानं, हा एक ग्रहस्थ या दहा रुपये किमतीचा हा शेअर्स त्यानं ऐंशी रुपयामध्ये विकत घेतला म्हणजेच खरेदी केला. मग खरेदीचा भाव काय? ऐंशी रुपये. यांच्यासाठी ती ऐंशी विक्री झाली तर त्याच्यासाठी ती खरेदी झाली, लक्षात घ्या. आता कंपनीनं त्या शेअर्सवर वीस टक्के लाभांश, त्याला डिव्हिडंड म्हणतात इंग्रजीमध्ये, लाभांश जाहीर केला. कंपनीनं या शेअर्सवर किंवा शेअर्सच्या किमतीवर वीस टक्के लाभांश जाहीर केला. आता ही कंपनी लाभांश जाहीर करते ते कोणत्या किमतीवर जाहीर जाहीर करत असते? तर मूळ काय जो भाव आहे त्या किमतीवर. खरेदी विक्रीमध्ये आपल्याला नफा मिळतो तो विक्रीवर नाही मिळत, नफा हा खरेदीवर म्हणजेच वस्तूच्या मूळ किमतीवर नफा मिळत असतो. वस्तूच्या मूळ किमतीवर आम्हाला तोटा मिळत असतो. मग कंपनीने इथं वीस टक्के लाभांश जाहीर केला शेअरच्या किमतीवर, मात्र शेअरच्या कोणत्या किमतीवर? तर मूळ किमतीवर. मग आता दहा रुपयाचे वीस टक्के किती हा प्रश्न मनाला विचारला म्हणजे उत्तराप्रत पावलं टाकणं सोपं जाते. दहा रुपयाचे, शंभर नाही सॉरी, या शेअरची मूळ किंमत दहा आहे. आता या दहा रुपयाचे वीस टक्के किती हा प्रश्न कशासाठी विचारायचा सर? तर वीस टक्के लाभांश मिळत आहे. मग आता दहा दहा गुणाकार शंभर आणि परत दहा गुणीला दोन म्हणजे वीस, दोन रुपये लाभांश दोन रुपये लाभांश म्हणजेच वीस टक्के हा लाभांश. प्रश्न विचारला गुंतवणुकीवरील उत्पन्नाचा दर. मात्र या बहादरानं तर त्या शेअरसाठी ऐंशी रुपये गुंतवले ना गुंतवले ना. मग या व्यक्तीनं हा जो शेअर आहे हा शेअर मूळ दहा रुपये किमतीचा यानं खरेदी केला ऐंशी रुपयात. मग या ग्रहस्थाची गुंतवणूक किती? ऐंशी रुपये सर. या ऐंशी रुपये किमतीवर ही त्याची गुंतवणूक आहे आणि या गुंतवणुकीवर त्याला लाभांश मिळायला लागला. कोणता हो सर? हा दोन रुपये. मग गुंतवणूक गुंतवणुकीवरील याला जे उत्पन्न मिळालं त्या लाभांशाचं, त्या उत्पन्नाचा दर किती? शेकड्यामध्ये उत्तर द्यायचं म्हणून इथं गुणीला शंभर घ्यायचं लेकरांनो. आता लक्षात घ्या, दोन गुणीला चाळीस म्हणजे ऐंशी. आता उरलं काय? इकडं या शून्यासाठी हा शून्य घालवा, हे आणि हे दहा आणि चार भागीला स्वरूपात आहेत आणि हा भाग जातो अडीच न, म्हणजे अडीच टक्के. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, शेअर्स ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.